श्री स्वामी समर्थ. आज आहे मकर संक्रांत. मकर संक्रांत ते रथसप्तमी या कालावधीमध्ये खालील सेवा सर्व सेवेकरांनी स्वामींच्या चरणी रुजू कराव्यात. माघ शुद्ध सप्तमी म्हणजे रथसप्तमीचा सण. सूर्यदेवांची कन्या म्हणजे नर्मदा नदी माता आहे. श्री गायत्री मंत्र एक वेळा एक माळ, श्री सूर्य मंत्र एक माळ, श्री सूर्य गायत्री मंत्र एक माळ, एक वेळा सूर्य कवच स्तोत्र, एक वेळा सूर्य अष्टोत्तर नाम स्तोत्र, एक वेळा श्री आदित्य हृदय स्तोत्र, एक वेळा श्री सूर्याष्टक स्तोत्र, एक वेळा दिव्य चक्षु स्तोत्र. आपल्या नित्यसेवा ग्रंथात हे वरील सर्व स्तोत्र व मंत्र दिलेली आहेत. हा सूर्यनारायणांची मनोभावे पूजा करण्याचा आणि त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. प्रतिवर्षी मकर संक्रांतीला चालू होणाऱ्या हळदी कुंकू समारंभाची सांगता रथसप्तमी या दिवशी केली जाते. सोन्याच्या हिरेजडित रथात सूर्यदेव बसलेला दिवस म्हणजे रथसप्तमी. सूर्याला साधना करताना स्थिर उभे राहायला लागल्याने उभे राहून सूर्याला त्यांची गती सांभाळता येईना. त्यांचे पाय दुखू लागले आणि त्यामुळे त्यांची साधना नीट होईना. तेव्हा त्यांनी परमेश्वराजवळ त्याविषयी तक्रार केली आणि बसण्याची व्यवस्था करण्यासाठी सांगितलं. मी बसल्यानंतर माझी गती कोण सांभाळणार, अशी त्याने परमेश्वरांजवळ विचारणा केली. तेव्हा परमेश्वराने सूर्यदेवाला बसण्यासाठी 7 अश्व म्हणजेच घोडे असलेला सोन्याचा हिरेजडित रथ तयार करून दिला. ज्या दिवशी सूर्यदेव त्या रथात बसले तो दिवस म्हणजे रथसप्तमी. याचा अर्थ 7 घोड्यांचा रथ. रथसप्तमी हा सूर्यदेवांचा जन्मदिवस आहे. माघ शुक्ल पक्ष सप्तमीला रथसप्तमी असे म्हणतात.
महर्षी कश्यप आणि देवमाता आदिती यांच्या पोटी सूर्यदेवाचा जन्म झाला. तो हा दिवस भगवान श्री विष्णूंचे एक रूप म्हणजेच श्री सूर्यनारायण आहेत. श्री स्वामी समर्थ. सर्वांनी रथसप्तमीपर्यंत ही सेवा करावी. त्याचबरोबर आजपासून रथसप्तमीपर्यंत म्हणजे 22 दिवस 24,000 गायत्री मंत्राचा संकल्पयुक्त पाठ करावा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.